हाय, हॅलो, नमस्कार पालकांनो. तर आजकाल आपण बघतोय की आपल्या लहान मुलांच्या हातात खेळणे कमी आणि मोबाईलच जास्त दिसतोय. केवळ जेवताना नव्हे तर उठल्यापासून झोपेपर्यंत mobile, TV, YouTube, OTT platform हीच त्यांच्या डोळ्यापुढची दुनिया बनत चालली आहे. आणि त्यातही बघा ना, जे काही आपली मुले बघतात ते खरंच त्यांच्या वयानुसार योग्य आहे का? अरे, सुरुवात झाली कार्टूनने फक्त, पण हळूहळू त्यात मारामारी येते, हिंसा येते, अतिरेकी ॲक्शन येतात, काही भीतीदायक दृश्यसुद्धा यामध्ये येतात. तर मग पालकांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की मुलांना मोबाईलवर, टीव्हीवर काय दाखवावे, काय दाखवू नये आणि हिंसक कंटेंट त्यांचं भावविश्व कसं बिघडवू शकतो याबद्दल माहिती जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. पहिले म्हणजे मोबाईल व टीव्हीचा आपण आपल्या मुलांना फार लवकर परिचय करून देतोय. आजकाल 1 वर्षाचं बाळसुद्धा जेवत नसल्यास मोबाईलसमोर बसवलं जातं. जेवताना कार्टून, रडताना मोबाईल आणि शांत बसावा म्हणून हातात स्क्रीन दिली जाते. पण खरंच विचार करा पालकांनो, आपण मुलांचं बालपण काय देतोय त्यांना? विचार करताय ना? मोबाईलवर कार्टून दाखवताना आपणच ते हिंसा, युद्ध, मारामारी, आरडाओरड, भीती, अवास्तव शक्ती यामध्ये आपल्या लहान मुलांना ओढतोय. असे हिंसक कंटेंट जे येतात ना TV मोबाईलवर, त्याचे दुष्परिणाम माहीत आहे का तुम्हाला? मुलांना वाटतं की ही मजा आहे, पण ही कार्टून नाही आहे सुरक्षित मुलांसाठी. हिंसक दृश्य बघून त्यांचे मन चंचल होत असते. आपली लहान मुलं घाबरट बनतात. कधी कधी तर इतर मुलांना मारायला सुद्धा ते शिकत असतात. सतत युद्ध, हाणामारी, गडगडाट, अकराळ विक्राळ आवाज यामुळे त्यांच्या लहान मेंदूवर परिणाम होतोय. बघा पालकांनो, मानसशास्त्रज्ञ सांगतात की वयाच्या म्हणजे बाळ झाल्यापासून ते 5 वर्षादरम्यान मेंदू अतिशय वेगाने शिकत असतो. या काळात जे बघितलं जातं, जे ऐकलं जातं तेच बाळाच्या मनात बाळ साठवत असतं. जर सतत तेच हिंसक दृश्य बाळ बघत असेल तर मुलांचं एम्फाथी कमी होत असते. मुलांमध्ये रागीटपणा वाढतो, ॲग्रेशन वाढत असतं आणि मुलांची शाळेमध्ये, घरात किंवा बाहेर वागणूक बदलत असते. आणि हे परिणाम काही दिवसाचे नसतात बरं का, ते मोठेपणी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भागसुद्धा होत असतात. तर मग पालकांनो, आपली पालक म्हणून काय जबाबदारी आहे? तर प्रिय आईबाबांनो, प्रेम म्हणजे फक्त मुलांना TV किंवा मोबाईल लावून देणे नाही बरं का, तर प्रेम म्हणजे आहे आपल्या मुलांना वेळ देणे, त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांच्याशी बोला, त्यांना गोष्टी सांगा, त्यांना गाणी म्हणून दाखवा. जेव्हा बाळ रडतं तेव्हा मोबाईल न देता त्याला मिठी द्या एक छान, त्यांना जवळ घ्या, त्यांच्याशी बोला आणि त्या बाळाला कळू द्या की तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस. आता काही पालक म्हणतील की बाळाला TV mobile द्यायचा नाही आहे तर मुलांना काय द्यावे की ज्यामुळे मुलं त्रास देणार नाही, यावर पर्याय काय? तर बघा, मुलांना आपल्या जवळ घ्या, त्यांना गोष्टी सांगा किंवा गाणे म्हणून दाखवा. आपल्या मुलांना रंगीबिरंगी पुस्तकं दाखवा, त्या पुस्तकं वाचायला शिकवा, तुम्ही त्यांना वाचवून दाखवा.
किंवा एखादं छानसं म्युझिक बाळाला सांगा, त्यांच्यासोबत डान्स करा किंवा तुम्हीही गाणी म्हणा. किंवा बाळांना आता मार्केटमध्ये इतक्या नवीन नवीन प्रकारची खेळणी आली आहेत, काही वेगवेगळी खेळणी मुलांना घेऊन द्या आणि त्याच्यासोबत मुलांना खेळायला शिकवा. सर्वात महत्त्वाचं पालकांनो, आपल्या मुलांना वेळ द्या. या डिजिटल जगात वाढणाऱ्या पिढीला मानवतेचा स्पर्श तुम्हाला द्यायचा आहे तर त्यांना मोबाईल नाही द्यायचा आहे, तुम्हाला त्यांना तुमचा वेळ द्यायचा आहे, त्यांना माणूस हवा आहे. आणि शेवटचे म्हणजे तुम्हाला मनापासून सांगते की तुम्ही जर विचार करत असाल थोडं बघू दे ना काय होतं, सगळेच तर देतात मोबाईल, पण सर्वजण चुकीचं करत असतील तर आपण पण तसंच करावं का? तुमचं बाळ वेगळं आहे, त्याचं बालपण निरागस ठेवा ना. तुम्ही दिलेला वेळ, तुमचं प्रेम हीच त्याच्यासाठी खरी सुपर पॉवर आहे. जर तुम्हाला माझे हे म्हणणे मनापासून पटले असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर पालकांना सुद्धा शेअर करा. बाळाचं संरक्षण फक्त बाळाला व्हॅक्सिन देऊन नाही आहे, तर त्याच्या मनाचं संरक्षण देखील आपल्याच हातात आहे. बाळाचं भविष्य तुमच्या निर्णयावर तुम्ही ठरवत आहात. मोबाईल द्यायची की त्यांना प्रेम करायचं, त्यांना वेळ द्यायचा.